लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये कला अद्वैतला नैनाचं सत्य सांगण्यासाठी त्याच्या मागे मागे करत असते आणि रोहिणी विचार करत असते, नाही काहीही झालं तरी कलाला हे सत्य मी काही सांगू देणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये कलाला मी त्याच्याशी बोलूच देणार नाही. तोपर्यंत कला अद्वैतच्या जवळ आलेली असते आणि ऐक ना, मला तुझ्याशी वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे, माझं म्हणणं तरी ऐकून घे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता त्याला बोलण्यासाठी हे करत असते. पण त्याच वेळेला इकडे आता रोहिणी म्हणते, अगं हो हो तुझा नवराच आहे तो, अशी काय करतेस, पण आत्ता सध्या त्याच्यासोबत बोलण्यासाठी वेळ घालवू नकोस, चल लवकर, आपल्याला बाकी सगळी तयारीसुद्धा करायची आहे ना. असं म्हटल्यावरती इकडे आता ती म्हणते, ती बघ अगं नैना पण आली, त्यामुळे आता नैनाचं डोहाळ जेवण सुरू करूया, चला लवकर. तोपर्यंत नैना खाली येते आणि सगळेजण तिच्याकडे पाहत बसतात. त्यावेळेला नैना विचार करते, अरे बापरे, हे लोक माझ्याकडे असं का बघतायत, म्हणजे ह्या कलाने सगळं ह्यांना सांगितलंय की काय? नाही नाही, कलाने जर का सगळं ह्यांना सांगितलं असेल तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू असा विचार करत ती एक एक पाऊल खाली येते. तोपर्यंत पटकन आता इकडे बोलायला लागते रोहिणी, अगं नैना तुझं पोट. यावरती नैना म्हणते, काय माझं पोट काय? ती गडबडते. त्यावरती रोहिणी म्हणते, अगं नाही नाही तुझं पोट बरं आहे ना आता, मग अशी थोडंसं तुला अस्वस्थ वाटत होतं ना म्हणून विचारलं. यावरती नैना सांगते, नाही नाही माझ्या पोटाला काही झालेलं नाही आहे, मी एकदम व्यवस्थित आहे. आता राहुल विचार करत असतो, कधी एकदा धमाका होणार आणि कधी एकदा ही नैना कायमची घराबाहेर जाणार. रजनी म्हणते, चला चला आपण सगळ्यांनी छानपैकी ओटी भरण्याचा प्रोग्राम करून घेऊया. इकडे आता कला पुन्हा अद्वैतकडे येते. ऐक ना चांदेकर, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मला सुद्धा आत्ताच ही गोष्ट समजले, ती गोष्ट मला तुझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ झाला तेवढा तमाशा पुरे झाला, कारण ना या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा मला माझ्या घरच्यांच्या समोर कमीपणा नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता पुन्हा सगळेजण माझ्यावरती हसायला नको आहेत. यावरती कला सांगते, आई करे मला त्याबद्दल बोलायचंच नाही आहे, तू कुर्ता घातलास नाही घातलास हा विषयच नाही आहे, मला तुझ्याशी वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो, कारण सरोजने जर का बघितलं तर पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये त्याला आता बोलणी ऐकावी लागतील. इकडे आता रोहिणी छानपैकी आता इकडे नैनाच्या जवळ येते भांडं फोडण्यासाठीच. तोपर्यंत आता मात्र रोहिणी सांगत असते, खरं सांगू का तर मी माझ्या सुनेसाठी खूप छान पद्धतीचं गिफ्ट आणलेलं आहे आणि हे गिफ्ट ना मी सगळ्यांच्या समोरच देणार आहे. पण त्याआधी त्याआधी आबा म्हणतात, हो पण अगं रोहिणी, आपल्या चांदेकरांचं पारंपरिक गिफ्ट जे नैनासाठी आपण ठेवलेलं आहे ते गिफ्ट आहे की? रोहिणी म्हणते, हो डॅडा तुम्ही काळजीच करू नका, मी न नैनासाठी पारंपरिक गिफ्ट ठेवणारच आहे.
पण त्याचबरोबर मी नैनासाठी स्वतः खास सासूकडून केलेलं गिफ्टसुद्धा देणार आहे. पण या सगळ्यामध्ये नैना पण आपल्याला एक गिफ्ट देणार आहे. आजोबा म्हणतात, अरे वा, सासू खास गिफ्ट देते, सून पण सासूला गिफ्ट देते, काय मज्जाच आहे. यावरती रोहिणी सांगते, हो तर आत्ता तर खरी मजा सुरू झाली. बघा हा आबा, म्हणजे आता हे सगळं झालंय ना तर खऱ्या अर्थाने रंगच येणार आहे. काय नैना, मग काय गिफ्ट देतेस तू मला? यावरती मग आता नैना थोडीशी गडबडते, तिला थोडंसं वियर्ड वाटायला लागतं. काय चाललंय हे सगळं, म्हणजे ह्या कशाबद्दल बोलतायत, काय बोलतायत? तोपर्यंत चिडलेली रोहिणी, काय ग नैना बोल ना, काय गिफ्ट देणार आहेस, असं म्हणत नैनाचा हात धरते आणि तिला उभी करते. त्यावरती आता सगळेच जण तिकडे येतात, काय चाललंय? आणि रजनी म्हणायला लागते, रोहिणी वंस अहो काय करताय तुम्ही? म्हणजे आता ती पोटूशी आहे ना, तिला असं धक्कामुक्की करू नका, तिला धक्का लागेल. यावरती रोहिणी म्हणते, नाही नाही, तुम्ही कुणीही काही काळजी करू नका, नैनाला काहीही होणार नाही, ही जबाबदारी माझी आहे. काय गं नैना बोल ना, काय गिफ्ट देणार आहेस तू मला? अगं खोटारडे मुली, तुझ्याकडून दुसरी कसली अपेक्षाच आम्ही करू शकत नाही. असं म्हटल्यावर ती सगळ्यांनाच कळत नाही की नक्की काय चाललंय, कशाबद्दल रोहिणी बोलते, रोहिणी एवढी का चिडलेली आहे, ही गोष्ट कुणालाही कळतच नसते की नक्की रोहिणीला काय झालंय. पण रोहिणी ज्या वेळेला नैनाच्या पोटाच्या इथून पिशवी बाहेर काढते आणि आता ती उशी बाहेर पडल्यावरती ज्या वेळेला नैनाचं पोट रिकामं दिसतं त्यावेळेला सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. सगळेच जण आता चांगलेच घाबरतात. रोहिणी सांगते, हो आता जे काही हे गिफ्ट मी समोर आणलेलं आहे ना, या सगळ्यामध्ये सगळ्यांना म्हणजे कला सोडून सगळ्यांना झटका बसणार आहे, कारण बाकी सगळ्यांसाठी ही गोष्ट आता अजिबात माहितीची नाही आहे. असं म्हणत रोहिणीने खूप मोठा बॉम्बस्फोट केलेला असतो. त्याच वेळेला संगीता हादरते. हादरलेली संगीता मटकन खाली बसते. मटकन खाली बसते आणि आता संगीताला चक्कर यायला लागते. डोळ्यासमोर बघतोय ते सत्य की हे काय सत्य किंवा हे काय चाललंय, तिला कोणत्याही प्रकारे काहीही कळत नसतं आणि आता तिला गोल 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 चक्कर यायला लागते. ज्या वेळेला तिला चक्कर येते, रजनी तिला सावरते, संगीता वहिनी, संगीता वहिनी सावरा स्वतःला, असं म्हणत सगळेच जण संगीताला सावरायला लागतात. संगीताला एका सोफ्यावरती बसवलं जातं आणि कुणालाच काहीच कळत नसतं की नक्की काय चाललंय ते. म्हणजे आता या सगळ्यामध्ये नैनाने जो काही प्रकार केलाय हा खोटा प्रकार तिने जवळजवळ सात महिने चालू ठेवला. सात सगळ्यांपासून ती खोटं बोलून हे लपवून ठेवलं होतं, याचा कुणालाही आता विश्वासच बसत नसतो. इकडे अद्वैतला पण विश्वास बसत नसतो. तोपर्यंत चिडलेली संगीता नैनाकडे येते. अगं कुठच्या जन्मीचं पाप फेडतेस हे, सोन्यासारखं सासर मिळालं तर हे असले धंदे करायला तुला लाज नाही वाटत? अगं बाई आणि आई या दोघींच्या नावाला काळीमा फासणारी गोष्ट तू केलेली आहेस. तुला खरंच मुलगी म्हणायला मला लाज वाटते.
आज काय केलंस तू? सगळं कुटुंब इतकं आनंदात होतं, सगळं कुटुंब तुझ्यावरती जीव ओवाळून टाकत होतं, सगळ्या कुटुंबाला तुझी काळजी होती, पण तू तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना, सगळ्यांच्या आशा आकांक्षा तू पल्लवित केल्या होत्यास आणि सगळ्यांना आज आकाशा आकांक्षा धुळीला मिळवून टाकल्यास. अगं तुझ्यासारखी पोट पोरगी माझ्या पोटी जन्माला आली ना, यासारखं दुसरं दुर्दैव नाही. नैने अगं कुठे फोडशील ही पापं? याच्यामध्ये आता ही पापं करायला तुला लाज तरी कशी नाही वाटली? नैना निर्लज्ज, काय करतेस तू हे सगळं? असं म्हणत थडाथड नैनाच्या अंगावरती आता मारत इकडे संगीता आपला राग व्यक्त करत असते. तोपर्यंत तिकडे दिनकर येतो आणि काय ग नैने, काय आहे हे? अगं या सासरच्या लोकांना गेले सात महिने फसवतेस, अगं आम्हाला पण फसवलंस, आम्हाला पण या सगळ्यामध्ये जे काही हे केलंस ना त्या गोष्टी खरंच म्हणजे आम्ही तुझे आई वडील आहोत ना, ही गोष्ट आम्हालासुद्धा आता लाजीरवाणी वाटत आहे की काय आई वडील म्हणून आम्ही तुझ्यासोबत हे केलं, हे संस्कार आम्ही तुला दिले. नाही नाही, हे तर संस्कार आमचे नाहीच आहेत, आम्ही असे संस्कार आमच्या मुलीवरती केलेच नाही आहेत असं म्हणत दोघंही जणं पूर्णपणे हतबल झालेली असतात. आणि दोघंही जणं या सगळ्यामध्ये आता काय बोलावं या नैनाला किंवा ह्या नैनासमोर काय हे करावं कळत नसतं. कला बिचारी रडत असते, आई वडिलांची अवस्था तिला बघवत नसते. इकडे काजलला पण खूप वाईट वाटत असतं की काय करायचं ह्या सगळ्यामध्ये, आता हिला कसं समजवायचं आणि आता हिला कशा पद्धतीने हे सगळं करायचं, कोणालाच काही कळत नसतं आणि सगळेच जण अस्वस्थ असतात. तोपर्यंत इकडे आता संगीता हादरते, तिला पुन्हा चक्कर येते. रजनी तिला सावरते, संगीता वहिनी अहो काय करताय, सावरा स्वतःला. आणि रजनी म्हणते, नैना तुझ्यासारखी कपटीबाई आजपर्यंत मी पाहिली नाही. जे काही हे सगळं करतीयस ना तू, त्यामध्ये तुला आता कसं लाज वाटली नाही? बघ तुझ्या आई वडिलांना किती त्रास होतोय, बघ तुझे आई वडील पूर्णपणे हादरलेले आहेत, काय चाललंय तुझं? अगं खरंच इतकी निर्लज्ज असशील असं वाटलं नव्हतं. संगीता म्हणते, रजनी वहिनी अहो काय करू, कुठच्या जन्माचं हे पाप आहे, कुठच्या जन्माचं पाप मी फेडते, मला खरंच काही कळत नाहीये. कलाच्या डोळ्यात पाणी असतं. आपल्या आईवडिलांना किती त्रास होतोय हे कलाला दिसत असतं. आपले आईवडील या सगळ्यामध्ये किती पद्धतीने आता मात्र हतबल होत आहेत हे सुद्धा त्यांना कळत असतं. पण तरीसुद्धा तरीसुद्धा आपण काहीच करू शकत नाही. याच्या आधी लग्नामध्ये ड्रामा, त्यानंतर त्यानंतर या सगळ्यामध्ये हा ड्रामा, हे सगळं सगळं आता सहन होण्याच्या पलीकडे असतं. आणि रजनी म्हणते, नैना अगं तू स्वतःच्या आईवडिलांना फसवलंस, घरच्यांना फसवलंस, राहुलला फसवलंस, तुला लाज नाही वाटत? नैना हे सगळं करण्याची तुला काय गरज होती? रोहिणी खूप खुश असते. चला आपला ड्रामा वर्कआउट होतोय ना, बास झालं, बाकी काही देणं घेणं नाही आहे. आपला ड्रामा झाला, सगळ्या गोष्टी संपल्या, या नैनाला अद्दल तर चांगली घडणारच आहे असा ती विचार करत असते. त्यावरती आबा म्हणतात, काय ग नैना, अगं या घरामध्ये आनंद येणार म्हणून आम्ही सगळे किती खुश होतो आणि तू या घराचा आनंद एका झटक्यामध्ये असा हे करून टाकलास. खरंच नाही ना, कुठे फेडशील पाप? घरची सून म्हणजे घरची लक्ष्मी असते, घरामध्ये सोन्याच्या पावलांनी ती येते आणि त्यानंतर घराचं सोनं करते, पण तू तर या घराला धाब्यावरती बसवायला निघालीस. नैना, खरंच आज माझ्या नजरेतून खऱ्या अर्थाने तू उतरलीस. नैना, तू कुठे फेडशील पाप? असं म्हणत आबा पूर्णपणे हतबल झालेले असतात आणि आता नैनाला या सगळ्यामध्ये जाब विचारत असतात. तोपर्यंत हा सगळा ड्रामा चालू असतो आणि त्याच वेळेला संगीता सांगते, काय करू मी, कुठे जाऊ, कुठेही पापं फेडू? असं म्हणत असतानाच आता सरोज कशी गप्प बसायची? बास करा तुमची सगळी नाटकं. तुम्ही सगळ्यांनी मिळून ही जी काही नाटकं करताय ना, ही नाटकं आता सहन होत नाहीयेत. तू मारल्यासारखं कर, मी लागल्यासारखं करणार, मी रडल्यासारखं करणार, तू मारल्यासारखं कर, हे सगळं बास करा. खरा तर खोटेपणा तुमच्या खऱ्यांच्या अंगातच भरलाय. नावाला तुम्ही फक्त खरे आहात, पण तुमच्या अंगात जितका खोटेपणा भरलाय ना तितका खोटेपणा अख्ख्या दुनियेत कुणाच्याही अंगात नसेल. आता इतकं सगळं झाल्यावरती फक्त आणि फक्त ड्रामा करण्यासाठी तुम्ही ही सगळी नाटकं करताय. बास करा ही नाटकं. एकतर मला माहितीच होतं की ही नैना, ही कला, या दोघीही जणी या दोघीही जणी इतक्या खोटारड्या आहेत ना की या दोघींना या सगळ्यामध्ये कधीही कुणीही हे करू शकत नाही. एकमेकीच्या संगनमतीने हे सगळं करतायत. यावरती मग मात्र इकडे आता नाटक करत येतो राहुल. राहुल म्हणतो, बरोबर बोलतीये सरोज मामी, म्हणजे हिने माझ्या भावनांशी खेळ खेळला. मी किती आनंदित होतो. मी खरं तर पहिल्यांदा हिच्यावरती लग्न करण्यासाठी नकार दिला होता, पण ज्या वेळेला ही प्रेग्नेंट आहे हळूहळू त्या बाळाबद्दल मला अटॅचमेंट व्हायला लागली आणि त्यानंतर त्यानंतर मी हिला जपत गेलो. मी विचार केला की माझं मुलगी ह्या जगामध्ये येईल त्यावेळेला मी तिला शाळेत नेईन, मी तिला मोबाईलवरती गेम खेळायला शिकवेन, मी हे करेन, मी ते करेन. किती स्वप्न माझ्या मुलीची मी पाहिली होती, पण आज आज माझ्या तोंडामध्ये सणसणीत चपराक बसले. नैनाने मला मूर्ख बनवले. या घरामध्ये येण्याचं तिकीट मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त तिने हे सगळं केलेलं आहे. या घरात तिला यायला मिळावं, या घरामध्ये तिला वावरायला मिळावं, या घराच्या सुनेचा मान पान पैसा प्रसिद्धी ऐश्वर हे सगळं मिळावं या कारणासाठी नैनाने हे सगळं केलंय. पण नैना, हे सगळं करत असताना तू माझ्या भावनांशी खेळत होतीस याचा तुला एकदाही एकदाही तुला या सगळ्याची गिल्ट वाटली नाही का की आपण ह्याच्या भावनांशी खेळतोय, आपण ह्याला फसवतोय, हे तुला एकदाही नाही का वाटलं? अगं कुठे फेडशील ही पापं? माझ्या भावना दुखावल्यास, माझ्या आईच्या भावना दुखावल्यास. किती आनंदामध्ये होती ती, तुझ्यावरचा सगळा राग विसरून या सगळ्यामध्ये तिने तुला आपलंसं केलं होतं.
काहीही झालं तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये खूप आनंदाने हे सगळं साजरं करत होती. आज आमच्या दोघांचा तू हे सगळं केलास. आणि खरं सांगू का तर मला हिला कोणी विचारू पण नका की तू हे सगळं का केलंस किंवा तू या सगळ्यामध्ये का खोटं बोलायला हे झालीस, कारण कारण हिच्याकडे उत्तर ना उत्तर तर नेहमीच तयार असणार आहे. ही दरवेळेला उत्तर देणार आणि प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये हिला ना आपण आता बळी पडणार, त्यामुळे कुणीही हिला विचारू नका. यावरती आता इकडे अद्वैतमध्ये येतो आणि राहुल तू शांत हो बरं, तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. काहीही झालं ना तरीसुद्धा ही मुलगी सुधारणार नाहीये. हिने माझ्या बाबतीत तरी काय केलं, माझ्यासोबत आधी प्रेमाचं नाटक केलं, माझ्यासोबत आधी भुल मला हे केलं, मला भुलवलं. या सगळ्यामध्ये मला भुलवल्यावरती मग हिने काय केलं तर या सगळ्याचा फायदा घेत हिने मलासुद्धा अडकवलं. पण आता आता हिच्या नाटकाचा बळी तू पडलेला आहेस. तू किती आनंदात होतास, हिचं लग्न ठरवण्यासाठी आपण किती हे केलं होतं, पण नाही, हिने या सगळ्यामध्ये हिचे रंग दाखवलेच. जे काही हिला हे करायचं ते सगळे रंग हिने दाखवलेले आहेत. हिला या सगळ्यामध्ये कधीही कुणीही आपण माफ करायचंच नाहीये, कारण हिचे ना फसवा फसवी ही हिच्या रक्तातच भरलेली आहे. जे काही ही सगळं करते आहे ना ते सगळं आणि सगळं मतलबासाठी करते. मतलबाशिवाय हिच्याकडे कोणती गोष्ट करायलाच नाहीये. ही या सगळ्यामध्ये इतकी मतलबी आणि अप्पलपोटी आहे ना की हिला हिला या सगळ्यामध्ये आता कोणाच्याही भावभावनांचं काहीही पडलेलं नाहीये. प्रत्येकाच्या भावना या दुखावण्यासाठीच ही नैना जन्माला आलेली आहे असं म्हणत आता अद्वैत पण चिडलेला असतो आणि अद्वैत पण खूप रागराग करत असतो. त्यावरती आता इकडे राहुल म्हणतो, पण दादा बघतोस ना हिने काय केलंय ते, पण मला आता मला मनाची इच्छा नसताना सुद्धा मला एक प्रश्न विचारावा लागतोय. बोल नैना, का केलंस तू हे सगळं? मला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर तर हवेच आहे. काहीही झालं तरी या प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय मी बिलकुल इकडून जाणार नाहीये. काहीही झालं तरी मला उत्तर दे. बोल, का माझ्या भावनांशी खेळलीस, बोल का माझ्या भावनांशी खेळलीस, असं म्हणत तो नाटक करत आता जास्तच उड्या मारायला लागतो की बोल नैना, बोल नैना. यावरती त्याला सोहम शांत करतो, दादा शांत हो, दादा शांत हो. इकडे आता विचार करायला लागते नैना, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा मला ह्यांचं ह्याचं उत्तर द्यायलाच पाहिजे. मी ह्याला प्रिपेअरच नव्हते की असं काही माझ्यासोबत होईल असं मला वाटलंच नव्हतं, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आता माझ्याकडे नाहीच आहे. काय करू, या प्रश्नाचं उत्तर कुठून आणू किंवा या प्रश्नाला कशा पद्धतीने मी हे सगळं करू, काय करू काय करू, तिला काही कळत नसतं. मनामध्ये काही ना काहीतरी काही ना काहीतरी उत्तर साठवण्याचा किंवा मनातल्या मनात काहीतरी उत्तर हे करण्याचा ती प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी म्हणते, बरोबर आहे कला, तू तर दरवेळेला सत्याची बाजू घेतेस, मग तुला हे सगळं कळलंच नाही? रोहिणी म्हणते, काही नाही, ही सुद्धा या सगळ्यामध्ये सामील असणार आहे काय ग? दरवेळेला दरवेळेला तू ज्या वेळेला काही गोष्टी होतात तेव्हा मोठी टेंभा मिरवतेस, हे असं नाही, हे तसं नाही, प्रत्येक वेळेला सत्य बरोबर, हे बरोबर, ते बरोबर. आता आता तुझी बोलती का ग बंद झाली? काय असं झालंय की ज्याच्यामुळे तुझी बोलती बंद झाली? बोल, सांग मला, तुझी बोलती का बंद झाली? असं म्हटल्यावरती संगीता म्हणते, नाही नाही सरोज मॅडम, तुम्ही या सगळ्यामध्ये कलाला अजिबात दोषी धरू नका. माझी कला धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे. नैनाचं म्हणाल ना तर पहिल्यापासूनच नैना या घरावरती अत्याचार करत आली. जे काही तुम्हाला बोलायचं आहे ना ते नैनाला बोला, पण माझी कला माझी कला या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. माझ्या कलाला तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात काही बोलू नका, कारण ना तिने ना काहीही केलेलं नाहीये. ती दरवेळेला सत्याचीच बाजू देते. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, ती दरवेळेला सत्याच्या बाजूने ठामपणे उभी राहते आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं ना तरी माझी कला असं काही करणार नाहीये. नैना सगळं करू शकते यावरती माझा विश्वास आहे, पण तुम्ही कलाला काहीही बोलू नका. असं म्हणत आता इकडे संगीता रडायला लागते. नैना विचार करते, नाही नाही, आता या सगळ्यामध्ये माझी एकटीची अडकण्याची हे हे नाहीच आहे, मी ह्या कलाला सोडणारच नाही आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा ही कला माझ्या तावडीतून सुटायलाच नाही पाहिजे. मग ती जोरात ओरडते, हो हो थांबा आता, थांबवा आता, माझंसुद्धा म्हणणं कुणीतरी ऐका, मी एकटी हे सगळं सहन करणार नाही आहे. मला आता या सगळ्यामध्ये वाचा फोडलीच पाहिजे. जे काही सत्य आहे त्या गोष्टीची वाचा फोडल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. हो, मी केलं हे सगळं, पण माझं एकटीचं डोकं नाही आहे. या सगळ्यात कलासुद्धा सामील होती. कलाने या सगळ्यामध्ये माझी साथ दिली. यावरती कलाला आता काय ह्या मूर्ख मुलीला बोलावं आणि काय ही आपल्याविरुद्ध सगळं कागाळ्या करत आहे हे कळायलाच काही मार्ग नसतो. त्यावरती आता इकडे दिनकर मात्र आता आपल्या मुलीच्या बाजूने ठामपणे उभा राहतो आणि दिनकर सांगायला लागतो की हे बघ, खोटारडेपणा करू नकोस, नैनी कधीही असं काही करणार नाहीये. काय काहीही झालं तरीसुद्धा हे बघ कला हे करणार नाही, नाही नाही खोटारडे तू गप्प बस. असं म्हटल्यावर ती नैना म्हणते, नाही, मी फक्त एक प्यादी आहे, मला चालवणारी फक्त आणि फक्त कला आहे. कलानी या सगळ्यामध्ये हे केलेलं आहे आणि मला मला अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला फक्त कलाचाच पुळका आहे, पण तुम्हाला ही गोष्ट कळतच नाही आहे की कला किती मोठी धूर्त आहे.
किती मोठी जहांबाजपणा तिने केलेला आहे. ही गोष्ट तुम्ही पूर्णपणे विसरताय आणि ही गोष्ट विसरत असताना तुम्हाला समजतच नाही आहे की तिनेच मला या सगळ्यासाठी भरीस पाडले. यावरती कला सांगते, गप्प बस खोटारडे नैनाताई, आत्तापर्यंत तुझं सगळं मी ऐकून घेतलं, काहीही झालं तरी तुला काहीही बोलले नाही. एक बाई म्हणून तू तर हे होतीस, एक आई म्हणून पण तू फेल ठरलेली आहेस आणि तुझा हा खोटारडेपणा मी ऐकून घेणार नाही. नैना म्हणते, मी खोटं काही बोलत नाही, तूच मला भरीस पाडलंस, या घरात येण्यासाठी हे सगळं करायला तूच मला लावलंस. असं म्हणत ती खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं हे बोलतच असते. आणि आता या सगळ्यामध्ये आता मात्र नैना चिडते आणि तिच्या एक थोबाडीत काय कला तिच्या एक थोबाडीत देते. हे सगळं चालू असताना सरोजला चान्सच मिळतो. सरोज सांगते, चालत्या व्हा तुम्ही दोघीही जणी या घरातून, चालत्या व्हा, मला ह्या घरात कोणत्याही प्रकारचा ड्रामाच नको आहे, तुम्ही दोघी जणी आत्ताच्या आत्ता इथून निघा. पण त्याच वेळेला अद्वैत मात्र कलाच्या बाजूने ठामपणे उभा राहतो आणि थांब आई, असं तू करू शकत नाहीयेस, कारण खरे यामध्ये निर्दोष आहे. मला खरेवरती पूर्णपणे विश्वास आहे, खरे अशा गोष्टी कधीही करणार नाही ही गोष्ट मला माहिती आहे. त्यामुळे तिच्यावरती कोणत्याही प्रकारे आरोप करण्याची काहीही गरज नाही आहे. थांब आई, मला कलावरती विश्वास आहे, असं म्हणत सरोजच्या विरोधात जात आता कलाची बाजू घेत अद्वैतने तिला पूर्णपणे निर्दोष कसं सिद्ध करणार येणाऱ्या भागातच करणार.